माझी आई जेव्हा पण फोन करते तेव्हा विचारते, काय जेवलीस का, काय बनवलं जेवायला? तर आपण म्हणतोच की नॉनव्हेज वगैरे झाले. तर म्हणते तुम्हाला मटन चिकन खाऊन कंटाळा कसा येत नाही बरं? असं ताट असल्यावर कोणाला कंटाळा येणार आहे? तुम्हाला येईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आज एकदम गावरान पद्धतीनं आपण मटन रस्सा बनवणार आहोत. तो एकदम झटपट. येसूर मसाला संपलेला आहे. येसूर मसाला झटपट बनवायचा कसा तो सुद्धा आपण बघणार आहोत. अगदी कमी वेळेत बनवलेलं मटनची रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथे मी 1.5 किलो मटण घेतलेलं आहे. एक पाटी घेतली, त्यामध्ये मटण टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 किंवा तुम्हाला आवडेल तेवढ्या पाण्याने धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे मटण आहे आपण पूर्ण रस्सा भाजी बनवणार नाही आहे. तर यामधलं अर्धं मटण मी मटण पुलाव बनवणार आहे आणि अर्ध्या मटणाचा मी रस्सा बनवणार आहे. तर आज आपण फक्त रस्सा बघणार आहोत. पुढे तुम्हाला दिसेलच, तुम्हाला पुढचा व्हिडिओ मटण पुलावचा येईल. तर अशा पद्धतीने बघा, मी आता धुवून घेतलेल्या मटणामध्ये हळद, मीठ, धने पावडर, अद्रक लसूणची पेस्ट घातली. 2 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे होते ते घातले. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती ती घातली. त्यानंतर मटणाला सगळं आपल्याला हे मसाले सगळे चोळून घ्यायचे आहेत आणि हे मटण आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी फक्त 15 मिनिटासाठी ठेवायचे. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा खूप घाई असेल स्वयंपाकाची तर तुम्ही 15 मिनटं न ठेवता डायरेक्टसुद्धा मटण शिजवून घेऊ शकता. तर आपल्याला मटण हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं, म्हणजे झटपट आपलं मटणची रस्साभाजी तयार होईल. तर इथं कुकरमध्ये 2 पळ्या इतकं मी तेल घातलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं आणि आपल्याला 5 ते 7 मिनटं हे मटण छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे हळद, मीठ, आपण कच्चा कांदा घातलेला आहे तो तेलामध्ये छान परतून मटणालासुद्धा अप्रतिम चव देतं आणि लांगचं पाणीसुद्धा मीठ टाकल्यामुळं सुटतं. त्यामुळं ते पाणी थोडंसं आटेपर्यंत आपल्याला हे मटण छान परतून घ्यायचं आहे. डायरेक्ट आपल्याला पाणी टाकून शिजवून नाही घ्यायचं. आता मी या पाटीमध्येच मटण आपलं मॅरिनेट करून ठेवलं होतं, तीच पाटी मी कुकरवर ठेवली आणि त्यामध्येच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. म्हणजे 10 मिनटं आपलं मटण छान शिजेपर्यंत किंवा त्याची उकड तयार होईपर्यंत आपलं पाणीसुद्धा गरम होईल. तर अशा पद्धतीने पाणीसुद्धा गरम करून घेतलं म्हणजे गॅसचीसुद्धा बचत होते आपल्या. तर बघा इथं छान पाणीसुद्धा आटलेलं आहे. थोडंसं शिल्लक हलकंसं पाणी राहिले, त्याच पाण्यामध्ये आपण गरम झालेलं पाणी टाकून याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मटण छान शिजवून घ्यायचे. जास्त कच्चं पण नाही शिजलं पाहिजे मटण आणि जास्त गाळ पण नाही झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुमच्या कुकरला ज्या पद्धतीने मटण शिजलं जातं किती शिट्ट्यांमध्ये त्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर माझं इथं 3 शिट्ट्यांमध्ये मटण शिजतं. तर मी तोच कुकर आपला दुसऱ्या गॅसवर ठेवून एका गॅसवर मी आता मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथं 2 फक्त कांदे घेतलेले आहेत, एकदम छोटे आणि मीडियम आकाराचे आहेत. त्याला जसं आपण वांग्याला चिरा करतो त्या पद्धतीने 4 चिरा करून गॅसवर भाजत ठेवायचं.
असं ठेवायचं, असं दाखवायचं.
त्यानंतर एक खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, तो सुद्धा भाजायचा. पण कांदा हा ओलसर असल्यामुळे पटकन भाजला जात नाही आणि खोबरंही सुकं असल्यामुळे पटकन त्याला डाग पडले जातात किंवा भाजलं जातं. तर खोबरं भाजल्यानंतर ते साईडला घेऊन कांदा पुन्हा अलटीपलटी करत राहायचा आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला डाग लागेपर्यंत याच जाळीवर भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजून झाल्यानंतर त्या काढून अलटीपलटी करून आपल्याला कांदासुद्धा त्याच पद्धतीने थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे. ही कांदा किंवा खोबरं चुलीमध्ये भाजल्यानंतर भाजी अप्रतिम लागते, पण इथं सिटीमध्ये चूल अवेलेबल नसल्यामुळं आपल्याला गॅसवरच भाजून मनाला समाधान मानायचं असतं. दुसरे जे मसाले भाजणार आहोत त्याच तव्यावर, त्यामध्ये मी धने घेतलेले आहेत, तीळ घेतलेला आहे, दगडफूल, परत चक्रीफूल घेतलेला आहे, मोठी विलायची, लवंग, दालचिनी आणि मिरी घेतलेली आहे, तसंच खसखससुद्धा घेतलेला आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला तेल न घालता सुकेच फक्त भाजून घ्यायचे आहेत गरम तव्यावर. तीळ थोडेसे तडतड करायला लागले आणि खसखस छान लालसर अशी झाली की आपल्याला हे सगळे मसाले एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचे. आता त्याच गरम तव्यावर मी खोबऱ्याचे छोटे छोटे काप केले, कांदा छान सुट्टा करून घेतला आणि हिरव्या मिरच्या ज्या होत्या त्या तशाच अख्ख्या घालून यामध्ये एक पळी इतकं तेल घालायचं आणि मस्त हा मसाला तेलामध्ये तळून घ्यायचा. तुम्हाला जर काळं मटण बनवायचं असेल तर थोडासा हलकासा कलर ह्याचा काळा करायचा, म्हणजे आपलं काळं मटण तयार होईल. आणि तांबडा रस्सा बनवायचा असेल तर जास्त हा मसाला तेलामध्ये न तळता अगदी हलका जरी तळून तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतला तरी तांबडा रस्सा आपला सुद्धा छान लागतो. तर अशा पद्धतीने सर्व आपण तळून घेतलेला आहे. आता इथं जो मी मसाला बनवते तो येसूर मसाला बनवायचा आहे. घरचा मसाला संपला होता त्यामुळे मी झटपट येसूर मसाला बनवायला घेतला. त्यासाठी मी इथं मुठभर डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मुठभर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि मुठभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला कमी गॅसवरच एकदम तांबूस किंवा गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचे. फक्त हे पीठ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम छोटी ठेवायची आहे, म्हणजे हे पीठ आपलं करपणार नाही आणि आपल्या भाजीला करपट वास येणार नाही. तर अशा पद्धतीने बघा आपलं छान पीठ भाजून झाले, एका ताटामध्ये काढून याला साईडला करून ठेवायचं. आता इथं कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपलं मटणसुद्धा शिजलं असेल तर आपलं मटण छान शिजले आणि अळणी रस्सासुद्धा आपल्याला भेटलेला आहे. तर हा अळणी रस्सा तुम्ही सूप किंवा मुलांना देऊ शकता, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर अशा पद्धतीने बघा मटणसुद्धा आपले छान शिजले, जास्त गाळ पण झालेलं नाही आणि जास्त कच्चं पण राहिलेलं नाही. तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की पूर्ण मटणचा रस्सा बनवणार नाहीत, याचा मी अर्धा पुलाव बनवणार आहे. तर मी जेवढा पुलाव बनवण्यासाठी मला मटण पाहिजे होतं आणि रस्सा पाहिजे होता तेवढा रस्सा मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवलेला होता आणि जेवढं मला रस्सा बनवायचा आहे मटणाचा तेवढं मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे, तेवढंच आपल्याला मटण रस्सा भाजी बनवायची आहे. तर इथं जे आपण भाजून घेतलेले जे मसाले होते, खसखस, तीळ, परत खडे गरम मसाले याला आधी अगोदरच वाटून घ्यायचं, म्हणजे याच्यामधली जी खसखस असते ना छान त्याची बारीक पावडर होते आणि ती दाताखाली भाजीमध्ये लागत नाही. तर अशा पद्धतीने हे छान बारीक केल्यानंतर जे आपण तळून घेतलेले कांदा, खोबरं आणि हिरवी मिरची होती त्यामध्येच आपल्याला हिरवी कोथिंबीर घालून याचं छान पेस्ट बनवून घ्यायचं, म्हणजे वाटण तयार करून घ्यायचं. आता हे वाटणसुद्धा तयार झालं. आता आपल्याला याला फोडणी द्यायची, त्यासाठी मी मोठं पातेलं ठेवलं. भरपूर तेल घालायचं किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घाला. तेल छान गरम झाले की यामध्ये जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालायचं आणि 2-3 मिनटं आपल्याला हा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. हा मसाला आपण भाजून किंवा तळून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पटकन हा मसाला आपला तळला जातो. आता ताटामध्ये थोडासा मसाला राहिला होता त्यामध्ये देखील पाणी घातलं आणि हा मसाला छान ह्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आणि तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला छान मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता हे मसाला आपण भाजल्यामुळं तळल्यामुळं जास्त वेळ लागत नाही, तर झाकण ठेवून मोठ्याच गॅसवर आपल्याला फक्त 5 मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे आणि पूर्ण सेपरेट तेल होतं आणि मसालासुद्धा चांगला शिजला जातो. मसाला छान तळून शिजवून घेतल्यामुळं जर शिल्लक भाजी राहिली आणि फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी ठेवली तरीसुद्धा ती खराब होत नाही. त्यामुळे तेल सेपरेट होईपर्यंतच आपल्याला मसाला छान भाजून तळून घ्यायचा आहे. आता मसाला आपला छान तळून झालेला आहे, शिजलेला आहे. त्यामध्ये शिजलेलं मटण घालायचं आणि 2 मिनटं आपल्याला हे मसाल्यामध्ये पूर्ण मटण छान मिक्स करून घ्यायचे. आता इथं मिक्स मटण करून झाल्यानंतर जो मसाले आहे, तुम्ही म्हणाल की तेलामध्ये तर तिखट वगैरे घातलंच नाही, तर मी हे बघा अशा पद्धतीने तिखट घालते. येसूर मसाला आहे त्यामध्येच काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि मटण मसाला घातला, त्यामध्ये कोमट पाणी घातलं. याऐवजी तुम्ही अळणी रस्सा घातला तरी चालेल. बऱ्याच वेळेस मी अळणी रस्सा घालते किंवा मग कोमट पाणी घालते. आता हे आपल्याला या मटणामध्ये टाकायचं. येसूर मसाला भाजलेला आहे, काळं तिखट हे घरीच तेलामध्ये बनवलेलं आहे, त्यामुळं मसाला हा कच्चा राहण्याची शक्यता नसते. तेलामध्ये हे मसाले घातल्यानंतर करपतात आणि भाजीला चव येत नाही, त्यामुळं मी अशा पद्धतीनेच नॉनव्हेजच्या भाज्या बनवते. आता मला जेवढा रस्सा पाहिजे होता तेवढं मी गरम पाणी करून घातलेलं आहे. आता मटण शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे टेस्ट करूनच आपल्याला मीठसुद्धा घालायचे आणि छान 5 मिनटं आपल्याला मटण रस्स्याला उकळी आणायची आहे. म्हणजे आपला जो येसूर मसाला घातला होता तो सुद्धा छान मिळून येतो भाजीमध्ये आणि भाजीची चवसुद्धा अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने एकदम झणझणीत गावाकडच्या चवीचं आपलं मटण रस्सा तयार झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी ना माझ्या आणि माझ्या आईच्या आवडीचा हा घरकुल मसाला, ते म्हणतात ना जुनं ते सोनं, हा मसाला टाकल्यामुळं भाजीला एकदम सुगंध भारी येतो. तर आपली भाजी तर तयार झाली. आता खायची कशी, गावाकडं ना असा रस्सा बनवला की एकदम चुरून मुरून खाल्ला तरच पोट भरतं. तर आज मी सुद्धा विचार केला होता, म्हणलं आज चुरून मुरूनच खावं.
मस्त हॉटेलसारखं ताट आज मी बनवलेलं आहे. तर हे ताट तुम्हाला कसं वाटलं आणि कोणत्याही क्षणी तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. हे हॉटेलमध्ये मिळणारं ताट आज मी जे घरी बनवलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त चुरलेल्या भाकरीवर मटणाचा रस्सा आणि त्यावर लिंबाची धार आणि मऊ लुसलुशीत शिजलेलं हे मटण तुम्हाला नक्की आवडेल याची आशा करते. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.